मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा. मेरे
की साधकावस्थेत असताना साधकावस्थेत असताना ज्या विषयांकडे बघण्याची त्याज्यतेची निंद्य हेय अशी जी बुद्धी होती त्याचा परिणाम करता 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 शेवटी सिद्धावस्थेला प्राप्त झाल्यानंतर विषयांचा नुसता त्याग झाला नाही, तर त्या विषयांच्या सुरुवातीला साधकावस्थेत असलेली जी त्याज्य निंद्य अशी जी बुद्धी त्याची पर्यवसान सिद्धावस्थेत गेल्यानंतर विषयांच्या विस्मृतीमध्ये झालेली आहे. आणि तीच विस्मृती होणं ही ज्ञानी पुरुषाकरता अपेक्षा केलेली आहे. ज्ञानीपुरुषाच्या जीवनामध्ये विषयांचा नुसता त्याग अपेक्षित नाहीये, तर ज्या विषयांचा त्याग त्याच्याकडून झालेला समाजाला दिसतो आहे त्या विषयांची स्मृती, त्या स्मृतीचा लेशही त्याच्या अंतरामध्ये राहू नये ही अपेक्षा केलेली लक्षात ठेवा. आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांनी स्वतःच्या म्हणजे स्वानुभू स्वानुभूतीपूर्वक त्याचा निर्वाळा इथं दिलेला आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात मला विस्मरण झालंय. आता बराच विचार आहे स्मृती आणि विस्मृती याचा विचार करीत असताना आपल्याला विसर व्हावा का होऊ नये याची गणित आहे, त्यातले काही बारकावे आहेत. कोणत्या गोष्टीचा आता पहिला जर प्रश्न विचारायचा झाला तर माणसाला विसर व्हावा का होऊ नये? आपल्या लो लोकव्यवहारात राहत असताना मनुष्याला विसर व्हावा का होऊ नये? तर विसर होऊ नये. जर प्रत्येक गोष्टीचा त्याच्या जीवनामध्ये त्याला जर विसर व्हायला लागला तर त्याच्यात पण प्रकार आहेत. त्याच्यात त्या मला वाटते मानसशास्त्रात आहे का काय, त्याला शॉर्ट टर्म मेमरी लॉस असं म्हणतात. काही लोकांना खूप जुन्या काही गोष्टी घडलेल्या पाच दहा दिवसापूर्वी सांगितलेली गोष्ट लक्षात राहत नाही, आणि काही लोकांना आता दोन मिनिटापूर्वी ठेव केलेली गोष्ट लक्षात राहत नाही. दोनच, फक्त दोन मिनिटं होतात. एखादी वस्तू आता मला हे काय दिलं, हा रुमाल मी ठेवला तिथे आणि दोनच मिनिटात मी शोधायला लागलो आणि आमच्या महाराजांनी जर बघितलं म्हणजे अहो महाराज दोन मिनिटं झाली तुम्ही रुमाल ठेवला इथं, तुम्हाला आठवेना. हा अरे हो म्हटले, लक्षात नाही. आमच्याकडे एक म्हण आहे, कुठं बरं डाव्या हाताने वस्तू ठेवली, तुम इकडे आहे काय माहित नाही मला, पण ते म्हणतात की डाव्या हाताने ठेवली का वस्तू भेटत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. काय त्याचा अर्थ आहे मला माहित नाही, पण ते म्हणतात काय बुवा डाव्या हातात कुठं वस्तू ठेवली. जास्त महिला वर्ग, आजी बाई ज्या असतात त्या म्हणतात अरे बाबा डाव्या हातात वस्तू ठेवली भेटतच नाही मला. म्हणजे काय झालं, त्याचं विस्मरण झालं. असं विस्मरण होणं हा एका परीने दोषाचा भाग आहे किंवा कमीपणा आहे, विस्मरण होऊ नये. पण या मानवी आयुष्यात काही गोष्टी अशा आहेत की त्याचं विस्मरण सुद्धा मनुष्याला झालं पाहिजे. ते जर विस्मरण झालं नाही तर मनुष्य जगू शकत नाही, चांगलं जीवन, सुखी जीवन जगू शकत नाही. आपल्या जीवनामध्ये आलेले अपमानाचे प्रसंग, आपल्या जीवनात घडलेल्या दुःखाच्या घटना या जशा आहेत तशाच ताज्या तवान्या जर आपल्या चित्तामध्ये दृढ अशा जर घर करून बसल्या तर मनुष्य मरेपर्यंत हसेल का मला सांगा.
आपल्या आयुष्यातील एखादा आप्त आपला वियोग झाला, निघून गेला, वियोग झाला आणि वियोग झाल्यानंतर काही दिवस, दोन चार पाच दहा दिवस जे दुःखाचे तरंग अंतरात इतके उचंबळत असतात, इतके उचंबळत असतात की त्याच्यातून बाहेर यायची त्याची इच्छा सुद्धा नसते. बाजूची माणसं येऊन त्याला शांत करतात, बाबा शांत हो, बस पुरे झाला, आता कधीतरी विसरायला पाहिजे. तो म्हणतो कसं शक्य आहे, कसं शक्य आहे विसरणं, अशी त्याची धारणा आहे. पण मला सांगा की किती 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 जरी घडलं तर एक त्याच्या आयुष्यात स्थळ, एक दिवस असा येतो ना की आपल्या आपताचा झालेला वियोग त्या मनुष्याला दुःख देणारा ठरत नाही. का? तर त्याचं माणसाला काय घडतं? विस्मरण घडतं, विसर होतो. माझ्या आजोबा गमतीत एक सांगायचे की कुणावर असा प्रसंग येऊ नये, पण जर घडला, पै माते पढवणे बालक काळे नेता एकुलते एक, किती तिला दुःख होतं, प्रचंड दुःख होतं. आणि सांगतात लोक व्यवहारात की अनुभव नाहीये, कोणाला येऊ सुद्धा नाही, किती कोणाचं काही जरी गेलं ना तरी आईचं बाळ ज्यावेळी जातं ना तिच्या एवढं दुःख कोणाला नाही. म्हणतात सगळे विस सगळेच विसरतात पण आई विसरत नाही. म्हणजे आई दुःख विसरत नाही, त्याला लक्षात ठेवते आणि त्याच्या दुःखाला लक्षात ठेवते. वडील जरी असेल तरी पुरुष असल्यामुळे थोडासा फरक पडतो, बाहेरचं जग आहे, जीवन आहे, सगळं खरं, पण आई मात्र ते दुःख लक्षात ठेवते. पण आजोबा माझे सांगायचे फार, ब्रह्मलीन कांबेकर महाराज, ते म्हणतात या दिवाळीला नाही पण पुढच्या दिवाळीला अर्धी का होईना पण आई सुद्धा करंजी खाते. ते म्हणायचे कोणी सुरुवातीला ती खात नाही, नको नको मला नको हे. मग तिला चार महिला येतात, मावशा येतात, अगं अगं बाई खा, एक एक घास तरी खा, ती खात नाही. असं करता करता आणखी एखादं वर्ष जातं आणि पुढची दिवाळी येते आणि दिवाळी आली की मग सगळ्यांकरता गोडधोड थोडंफार घरात होतच. आणि मग म्हणतात की नको नको म्हणताना अर्धी किंवा एक तरी करंजी आई खाल्ल्याशिवाय राहत नाही का? उत्तर एक आहे, त्याचं एक वर्षांनी का होईना, दोन वर्षांनी का होईना, अंशतः का होईना, पण मुलाच्या जाण्याचं काय झालं, तिला विस्मरण झालं. व्हावं का होऊ नये? व्हावं. कारण तो गेल्यानंतरचे जे दुःख, दुःखाचा जो आवेग तिच्या अंतरामध्ये होता तो आवेग तसाच जर शिल्लक राहिला असता तर तिचं जीवन चालू शकत नाही, कुणाचंच चालणार नाही. याचा अर्थ असा आहे की आपल्या जीवनात आलेले दुःखाचे प्रसंग, अपमानाचे प्रसंग, कुणाच्या क्रोधाला आपण बळी पडलो असेल ते प्रसंग मनुष्याने हळूहळू विसरत गेले पाहिजे. आणि विस ध्यानात काय ठेवलं पाहिजे, आपल्याला जर कोणी उपकार केला, आपल्याला जर कोणी काही चार श्लोक शिकवले, चार हिताच्या गोष्टी शिकवल्या, मृदंगवादन शिकवलं, चार बोल कोणी दिले, एखादी चाल आपल्याला जर कोणी शिकवली तर ती आपण लक्षात ठेवावी का ठेवू नये? पण खरं सांगा, खरं सांगा, लोक ह्या गोष्टी लक्षात ठेवतात का? बहुधा माणसं ज्याला चांगले संस्कार नाही अशी माणसं ह्या गोष्टी लक्षात ठेवत नाहीत. आणि ज्याला चांगले संस्कार झालेले आहेत तो मनुष्य एवढा जरी आपल्यावर कोणी छोटा उपकार केला असेल तरी तो सुद्धा लक्षात ठेवतो. या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत.